विजयनगर नावाच्या सुंदर राज्यात एक हुशार माणूस राहत होता. त्याचं नाव होतं टेनालीराम. राजा कृष्णदेवराय त्याच्या बुद्धीवर खूप खुश होता. एक दिवस राजदरबारात काही मंत्री आले आणि म्हणाले, महाराज, टेनालीराम फक्त नशीबवान आहे. तो खरंच हुशार नाही. राजा हसला आणि म्हणाला, ठीक आहे, आपण त्याची परीक्षा घेऊ. राजाने टेनालीरामला बोलावलं आणि म्हणाला, टेनालीराम, मला असा दोर आण जो ना खूप छोटा असावा ना खूप लांब. सगळे मंत्री गोंधळले. असा दोर कसा आणायचा? टेनालीराम शांतपणे गेला. थोड्याच वेळात तो परत आला. त्याने एक दोर आणला आणि म्हणाला, महाराज, हा दोर तुमच्या हाताएवढाच आहे. त्यामुळे तो ना छोटा ना मोठा. राजा जोरात हसला. खूप छान. हीच खरी हुशारी. मंत्र्यांना आपली चूक कळली. ते म्हणाले, टेनालीराम खरंच खूप बुद्धिमान आहे. राजाने टेनालीरामचं कौतुक केलं आणि बक्षीस दिलं. शिकवण: हुशारी म्हणजे फक्त पुस्तकांचं ज्ञान नाही, तर प्रसंगाला योग्य असा विचार करणं.